फेकून द्या तुमच्या घरातली सगळी स्वामींची, ते सगळ्या तसवीरी फेकून द्या, सगळ्या मूर्त्या काढून फेकून द्या आणि उद्यापासून पवार साहेबांचे फोटो घरामध्ये लावा, युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकरांचे फोटो घरामध्ये लावा, कारण की ह्या कलियुगामध्ये ती लोकं तुमच्या स्वामींपेक्षा जास्त शक्तिशाली आहेत. तर भंजन झालं पाहिजे आणि असा हाणगा हिंदू समाज, असा नपुंसक हिंदू समाज संपलेलाच बरा आणि हा संपायलाच हवा. आणि तुम्हाला संपवायला म्लेंछांची आवश्यकता नाही, ईसाई लोकांची आवश्यकता नाही, मुसलमानांची आवश्यकता नाही, तुम्हाला तुमच्यातलीच लोकं संपवतील. आणि जर संपणारच आहात तर मग शैतानाची उपासना करून संपणार आहे, मग कशाला देवाची, कशाला इष्टाची, कशाला भगवंताची उपासना करता? काय गरज आहे? जर का तुमच्या मनामध्ये अपप्रवृत्तींचा, दुष्ट प्रवृत्तींचा, खलप्रवृत्तींची भीती तुमच्या मनामध्ये इतकी ठासून भरलेली आहे, या राजकारणाच्या बाबतीत तुम्ही इतके घाबरताय, तुम्ही एवढे नपुंसक आणि हाणगे झालेले आहात, तर प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या लोकांचे फोटो असणं आवश्यक आहेत. आणि खरोखर मी मनापासून सांगतो की खरोखर महान आहेत ते बारामतीचे शरदचंद्र पवार साहेब, ज्या पवार साहेबांनी ह्या सर्व तमाम लोकांना अभय दिलेला आहे आणि तुमच्या देवांना सुद्धा घाबरवून सोडलेलं आहे, तुमच्या मनामधली भीती ते दाखवते. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. समाजामध्ये जे धर्माचे जे महंत आहेत, इष्ट आहेत, संत आहेत, पूजनीय आहेत, आदरणीय आहेत, यांच्यावर टीका करण्याचं हे जे नवीन एक जे फॅड आलेलं आहे, हे जे फॅशन आलेली आहे, आणि हे फॅड किंवा फॅशन नाही आहे, असं करणारे हे जे जमाते पुरोगामी आहे, हे जे तथाकथित विज्ञानवादी आहेत किंवा अंधश्रद्धा निर्मूलनवाले आहेत किंवा जेही काही स्वतःला म्हणून घेतात, हे फॅड म्हणून, फॅशन म्हणून किंवा स्वतःची वाहवाही करून घेण्यासाठीच केवळ अशा टीका करतात अशातला भाग नाही. सगळ्यांना कल्पना आहे की यांची घरं चालतात अशी धार्मिक टीका करून, पण याच्या दुसरी बाजू काय आहे, उलट पक्षी जर का आपण बघितलं तर एवढा मोठा जो गोतवाळा आहे, एवढे मोठे जे समर्थांचे अनुयायी आहेत, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ असोत किंवा श्री समर्थ रामदास स्वामी असोत, ह्या एवढ्या मोठ्या गोतवाळ्यामध्ये जो की प्रचंड मोठा आहे, जसं की समर्थ रामदास स्वामींचंच कार्य पुढे चालवणारे धर्माधिकारी, त्यांना जो सन्मान झाला त्या सन्मान सोहळ्यामध्ये उष्माघाताने 11 जणांचा बळी गेला. तेव्हा मी एक बोललो होतो की मला ह्या 11 जणांबद्दल काडीचीही सहानुभूती नाही. ज्या राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामींचा उठता बसता या महाराष्ट्रामध्ये अपमान होतो, त्या समर्थ रामदास स्वामींच्या नावावर बैठकी घेणारे, चालवणारे आणि तिथे जाणारे या लोकांनी जर का समर्थ रामदास स्वामींच्या सन्मानार्थ लाठ्या खाऊन जर का जीव सोडला असता आणि त्यामध्ये त्या लाठीचार्जमध्ये जर का 11 जण मेली असती तर मला त्याचा सार्थ अभिमान असता. समर्थाची या सेवका वक्र का आहे, असा भूमंडळी कोण आहे, या उक्तीला ते जागले असते.
त्याचप्रमाणे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांच्यावर उघडपणे टीका होते. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं वाक्य आल्यानंतर किंवा समर्थांच्या संदर्भात कुठलीही अनुभूती कुठल्याही सेलिब्रिटीने किंवा कोणीही सांगितल्यानंतर खाजगीमध्ये सगळ्यांच्या समोर सार्वजनिक ठिकाणी व्यासपीठांवर अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांवर जी मुक्ताफळं उधळल्या जातात मुक्त हस्ताने, त्यावर कशा पद्धतीची प्रतिक्रिया स्वामींच्या भक्तांकडून येते हे बघण्यासारखं आहे. हा भोळा दैववादी समाज कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देत नाही हे जाणून असल्यामुळे अशा पद्धतीच्या कृती वारंवार समाजामध्ये घडत असतात. तथाकथित धर्ममार्तंड जे गाद्यांवर बसलेले आहे, जे धर्ममार्तंडाची पदं भूषवतात, स्वतःच्या कर्माचा त्याग करून, धर्मरक्षणाच्या कर्माचा त्याग करून, म्हणजे धर्मरक्षावयासाठी करणे आटी आम्हासी, हे जे जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलेलं आहे की वाचो बोलो वेदनीती करू संती केले ते, जे आमच्या आधीच्या संतांनी केलेलं आहे त्याच मार्गाचा आम्ही अवलंब करू. आणि आमच्या आधीच्या संतांनी आम्हाला काय सांगितलेलं आहे की जयासी वाटे जीवाचे भय तेने क्षात्र धर्म करू नये, काहीतरी बघवणे उपाय पोट भरावे, किंवा विंचू देव्हारेशी आला देवपूजा न आवडे त्याला तेथे पैजारीचे काम अधमासी ते अधम, किंवा भांडणासी झाले तेथे जीवाचे काय आले. जेही आम्हाला सांगितलेलं आहे की धर्माचे पालन करणे पाखंड खंडने हेची करणे काम बीज वाढवावे नाम, ह्या सर्व गोष्टी आम्ही बाजूला करून जेव्हा समर्थांच्या भक्तांची आम्ही भेट घेतो आणि त्यांना विचारतो की बाबा अशा पद्धतीच्या ज्या कृती घडतात, म्हणजे कोणीतरी दीक्षाभूमीला जातं अमोल मिटकरी सारखा व्यक्ती आणि तिथे जाऊन गजानन महाराजांची मापं काढतं आणि तिकडून आल्यानंतर शेगावमध्ये गजानन विजय ग्रंथ देऊन त्याचा सत्कार केला जातो त्याच्या काही दिवसानंतर, हे काय पद्धत आहे, काय प्रक्रिया आहे, त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया का येत नाही? तर त्यावर आम्हाला एक सामान्यसं नेहमीचंच एक उत्तर मिळतं प्रत्येक अशा कुठल्याही स्वामींच्या किंवा बाबांच्या भक्तांकडून, आणि ते उत्तर असतं की स्वामी समर्थ आहेत, ते बघून घेतील. या असल्या भौतिक राजकारणामध्ये आपल्याला पडायचं नाही, आपल्याला परमार्थ करायचा आहे. अशाच एका भक्ताला जेव्हा मी विचारलं की बाबा तुम्हाला परमार्थ करायचा आहे, तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये पडायचं नाही आहे, तर मग मला सांगा की स्वामींची तुम्हाला काही अनुभूती आहे का? तर त्याने अनुभूतीची लिस्ट सांगितली की आमच्या अमक्या ढमक्याचं कोणतरी त्याला क्लास 1 ऑफिसरची नोकरी लागली, त्याने मी असं केलं, मला ते तसं झालं, मला ही अनुभूती आली, ती अनुभूती आली. जेव्हा ह्या भौतिक गोष्टींवर, जेव्हा ह्या भौतिक टीकांवर बोलण्याची वेळ येते तेव्हा कुठल्या तरी बारामतीच्या करामतींना, भानामतींना घाबरून आम्ही जेव्हा शेपूट घालतो तेव्हा आमच्या त्या शंडपणाला, तेव्हा त्या आमच्या गांडुत्वाला आम्ही तिथे अध्यात्माचं जे छान लेपन केलेलं आहे, ते जे बेगडी अध्यात्म आम्ही जे मिरवत आहे की म्हणजे अंगी स्थिती न बाणता कर्मत्यागी लंड तो, जे जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटलंय, असं म्हटलं तर मग राग येतो लोकांना. अशा लोकांना धर्मलंड म्हटलेलं आहे जगद्गुरु तुकोबारायांनी. आणि ते ब्रेकिंग इंडियावाले मल्होत्रा, राजीव मल्होत्रा, ते यांना स्पिरिच्युअल मोरॉन्स म्हणतात. हे जे आध्यात्मिक हलकट लोक आहेत. तुम्हाला आदिगुरु शंकराचार्यांचं ब्रह्मसत्य जगन्मिथ्या तेव्हाच आठवतं का हो, जेव्हा लढायची वेळ येते, जेव्हा धर्मरक्षणाची वेळ येते? काय सूत्र आहे आपल्या धर्मरक्षणाचं? धर्मो रक्षिती रक्षिता. तुम्ही धर्माचं रक्षण केलं तर धर्म तुमची रक्षा करेल. पण हे सगळं आम्हाला बाजूला सारून आम्हाला ह्या भौतिक जगाशी, ह्या राजकारणाशी काही देणे घेणे नाही, आम्ही परमार्थिक आहोत. मग हातात कटोरे घेऊन भीक मागत जेव्हा तुम्ही त्या भौतिक गरजा तुम्ही त्या समर्थांना मागत असता, आम्ही इतक्या माळा करू, आम्ही असं करू, तुमचे समर्थ तुमच्या केवळ गरजा पुरवण्यासाठीच बसलेले आहेत का हो?
देव बघून घेईल, देव बघून घेईल. अरे ज्या धर्मशास्त्रामध्ये, ज्या धर्मामध्ये भगवद्गीता सुद्धा एक सर्वोच्च ग्रंथ जो आमचा आहे तोही रणांगणावर सांगितलेला आहे, तिथे सुद्धा भगवंत म्हणतात की हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसि महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चया. त्या धर्मामधली लोक अशा बाष्कळ बालिश गप्पा जेव्हा करतात की बाबा आमचा देव बघून घेईल, अरे साक्षात श्रीकृष्ण तिथं असताना श्रीकृष्णाने बघून घेतलेलं नाही रे, त्याने सुद्धा अर्जुनाला त्याचं युद्ध करायला लावलं, तू किस खेत की मुली आहेस. स्वतःचा धर्म त्यागून तू ब्रह्मस्थितीला प्राप्त झाल्याचा आव आणून स्वतःचा जो शंडपणा लपवून आणि स्वतःच्या आचरणातून इतर समाजाला शंड बनवून, कारण की येथ वडील जे जे करते तया नाम धर्म ठेवती, एर तू अनुष्ठती सामान्य सकळ, सामान्य सकळ सुद्धा तुझ्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच पद्धतीचा धर्म समजतात, त्याच पद्धतीचं आचरण करतात. ज्या स्वामींच्या नावाने तू विभूत्या विकतोस, ज्या स्वामींच्या नावाने तू कीर्तन करतोस, ज्या स्वामींच्या नावाने तू गळगंज संपत्ती जमा केलेली आहे, जेव्हा त्या स्वामींच्या सत्वाच्या, त्या स्वामींच्या स्वाभिमानाच्या, त्या स्वामींच्या अस्तित्वाच्या रक्षणाची वेळ येते तेव्हा तुला त्या भौतिकतेमध्ये पडायचं नसतं, तुला त्यामध्ये बोलायचं नसतं. स्वामी काय ते बघून घेतील. अरे जर का तू त्या स्वामींच्या स्वत्वाच्या, त्या आत्मसन्मानाच्या, भौतिक आत्मसन्मानाच्या रक्षणार्थ जर का भौतिकपणे उभा राहणार नाहीस तर परमार्थाच्या गप्पा तू कुठल्या तोंडानं करतोस? एक भक्त म्हणून आम्हाला लाज वाटत नाही का या गोष्टीची? हा प्रश्न मी तमाम त्या स्वामी समर्थांच्या, त्या सगळ्या समर्थांच्या, रामदास स्वामींच्या, गजानन महाराजांच्या त्या तमाम भक्तांना मला विचारायचं, तुम्हाला लाजा कशा वाटत नाही रे? तुमच्या दुकानदाऱ्या चालतायत, तुमचे काहीतरी लागेबांधे आहेत, तुम्हाला जीवाची भीती वाटती आहे, तुम्हाला धर्मरक्षण करायचं नाही आहे, तुम्हाला धर्माचं पालन करायचं नाही आहे, म्हणून हा खोटा आव आणून अध्यात्माच्या गप्पा करून हा खोटारडा धर्म समाजावर लादण्याचा तुम्हाला कोणी आणि कसा आणि काय अधिकार दिलेला आहे? आपल्याला लाजा वाटल्या पाहिजेत. जर का तुमचे स्वामी समर्थ आहेत, तुमच्या भौतिक गरजा भागवणे, सकाम भक्तीचा तर निषेधच आहे, पण सर्वाधिक सकाम भक्त आम्हाला याच पंथामध्ये बघायला मिळतात की मी इतक्या माळा करते आहे, मी अशा पद्धतीचं व्रत करते आहे, मी तशा पद्धतीचं व्रत करतोय, मी अशा पद्धतीचं हे केलंय. त्या गरजा भागवण्याची मशीन ATM समजताय का तुम्ही स्वामी समर्थांना? आणि ज्यावेळेस स्वामी समर्थांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे केले जातात तेव्हा तुमचा ते ATM समजून तुम्ही त्या देवाची पूजा करताय, तुम्हाला खरोखर लाज वाटली. गोहो यावा गावा ऐसा नमस्करी यावा, कैचे पुण्यतया गाठी व्रतवेची स्वार्थासाठी. हे लोभासाठी, स्वार्थासाठी जे तुमची भक्ती आहे त्या भक्तीचा त्रिवार धिक्कार आहे. एक कथा तुम्हाला सांगतो मी एका भक्ताची, खूप गाजलेला भक्त आहे, कुठल्याही पद्धतीचं सोवळं ओवळं तो करत नव्हता. त्या भक्ताचं नाव होतं कन्नप्पा. कन्नप्पाची कथा तुम्ही ऐकली आहे का? याचा चित्रपट पण येणार आहे, मोहनलाल आहे त्यामध्ये, अक्षय कुमार आहे, प्रभास आहे, सगळे गेस्ट अपिअरन्समध्ये आहेत. त्या भक्ताचं असं होतं की कुठलंही सोवळं ओवळं बिचारायला समजत नव्हतं, तो करत नव्हता, शुद्ध भक्ती होती अंतःकरणापासून. महादेवाचा तो भक्त होता, महादेवाचा उपासक होता, महादेवाच्या पिंडीचा तो जलाभिषेक करायचा. त्याच्याकडे कुठलंही भांडं नव्हतं, कुठल्याही पद्धतीचा कमंडलू, कुठलंही पात्र नव्हतं, म्हणून तो तोंडामध्ये चूळ भरून आणायचा आणि त्या चुळेने महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा. त्याने केलेल्या शिकारीचा नैवेद्य तो महादेवाला दाखवायचा. आणि एक दिवस त्या महादेवाच्या शिवलिंगाच्या एका म्हणजे दोन डोळे त्याच्यावर काढलेले होते आणि एका डोळ्यातून रक्त यायला लागतं. तेव्हा काय करतात कन्नप्पा, स्वतःचा डोळा काढून तिथे लावतात, दुसऱ्या डोळ्यातून रक्त यायला लागतं, दुसरा डोळा काढून तिथे लावतात आणि तेव्हा भगवंत प्रसन्न होतात. आणि पुढची कथा तुम्हाला माहिती आहे, ते भक्तश्रेष्ठ कन्नप्पा.
जेव्हा तुम्ही म्हणता विठो माझा लेकूरवाळा, जेव्हा तुम्ही म्हणता धरीला पंढरीचा चोर, जेव्हा तुम्ही समर्थांची स्त्री रूपामध्ये सुद्धा पूजा करता, तुम्ही प्रत्येक स्वरूपामध्ये समर्थांना बघता, जेव्हा तुम्ही लेकूरवाळ्या पद्धतीने त्यांना हाताळता, त्यांच्या मूर्तीला लेकरासारखं जपता, हे जे तुमचं नातं असते भगवंतासोबत, ह्या विग्रह स्वरूपासोबत जे तुमचं नातं असते, त्या सगुण साकारासोबत जे तुमचं नातं असते, ते सर्वच पद्धतीचं असते. ते बापलेकाचं असते, मायलेकाचं असतं, ते भावभावाचं असतं, भावबहिणीचं असतं, ते मित्रत्वाचं असतं, सर्व प्रकारचं ते नातं असतं. त्या नात्यामध्ये त्याच्या रक्षणाची जबाबदारी सुद्धा तुमची असते. कन्नप्पाला माहीत नव्हतं का की हा परमात्मा सर्वव्यापी आहे, सर्वेश्वर आहे, त्याला आपल्या डोळ्याची आवश्यकता नाही आहे म्हणून. त्याच्याकडे तर 3 डोळे आहेत. पण तो जो भाबडा भाव आहे, तो जो माझ्या महादेवाच्या पिंडीचं संरक्षण मी केलं पाहिजे, हा जो भाव आहे, त्या भावाचा अभाव तुमच्यामध्ये आहे. म्हणून मी वारंवार म्हणतो की आपल्याला लाज वाटली पाहिजे की फक्त घ्यायचंय, ओरबाडून ओरबाडून घ्यायचंय, आणि जेव्हा संरक्षणाची पाळी येते तेव्हा शेपटं घालायची आहे, ढुंगणाला पाय लावून पसार व्हायचा आहे. खरोखर त्या स्वामी भक्तांना लाजच वाटली पाहिजे. अरे आपल्या इष्टाचा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनादर होत आहे आणि अनादर करणारी लोक जर का जग चालवत असेल आणि त्यांच्याबद्दल जर का तुमच्या मनात भीती असेल, मग ते बारामतीचे पवार असोत किंवा मग Purushottam Khedekar असोत किंवा मग वामन मेश्राम असो, प्रवीण गायकवाड असो, अमोल मिटकरी असो, सुषमा अंधारे असो, किंवा हे तमाम लोक जी आहेत, छोटी मोठी लहान, ज्ञानेश महाराव, अमका ढमका टमका, यांच्याबद्दल जर का तुमच्या मनात भीती वाटत असेल तर एक सोपी इलाज आहे गड्यांनो. जर का देवाची भक्ती, देवाचं सामर्थ्य यापेक्षाही तुम्हाला ही लोकं मोठी वाटत असतील, म्हणजे देवाच्या पद्धतीबद्दलचा तुमचा आदर, तुमचा सन्मान, तुमचा प्रेमापेक्षा यांची भीती जर का तुमच्या डोक्यावर नाचत असेल तर फेकून द्या तुमच्या घरातली सगळी स्वामींची, ते सगळ्या तसबिरी फेकून द्या, सगळ्या मूर्त्या काढून फेकून द्या आणि उद्यापासून पवार साहेबांचे फोटो घरामध्ये लावा, युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकरांचे फोटो घरामध्ये लावा, कारण की ह्या कलियुगामध्ये ती लोकं तुमच्या स्वामींपेक्षा जास्त शक्तिशाली आहेत. तुमचा विश्वास आहे ना की माझे स्वामी समर्थ आहेत, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहेत ते सांगतायत, मग ते जर का तुमच्या पाठीशी आहेत आणि तरी जर का तुमचा फाटून दरवाजा होतो ह्या लोकांच्या नावाने आणि तरी जर का तुम्ही यांच्या विरोधामध्ये उभे ठाकू शकत नाही स्वतःच्या इष्टाच्या आत्मसन्मानाच्या रक्षणार्थ, तर खरोखर तुमच्या घरातल्या त्या मूर्त्यांचं भंजन झालं पाहिजे आणि असा हांडगा हिंदू समाज, असा नपुंसक हिंदू समाज संपलेलाच बरा आणि हा संपायलाच हवा. आणि तुम्हाला संपवायला म्लेंछांची आवश्यकता नाही, ईसाई लोकांची आवश्यकता नाही, मुसलमानांची आवश्यकता नाही, तुम्हाला तुमच्यातलीच लोकं संपवतील. आणि जर संपणारच आहात तर मग शैतानाची उपासना करून संपणार आहे, मग कशाला देवाची, कशाला इष्टाची, कशाला भगवंताची उपासना करता? काय गरज आहे? जर का तुमच्या मनामध्ये अपप्रवृत्तींचा, दुष्ट प्रवृत्तींचा, खलप्रवृत्तींची भीती तुमच्या मनामध्ये इतकी ठासून भरलेली आहे, या राजकारणाच्या बाबतीत तुम्ही इतके घाबरताय, तुम्ही एवढे नपुंसक आणि हांडगे झालेले आहात, तर प्रत्येकाच्या घरामध्ये ह्या लोकांचे फोटो असणं आवश्यक आहेत. आणि खरोखर मी मनापासून सांगतो की खरोखर महान आहेत ते बारामतीचे शरदचंद्र पवार साहेब, ज्या पवार साहेबांनी ह्या सर्व तमाम लोकांना अभय दिलेला आहे आणि तुमच्या देवांना सुद्धा घाबरवून सोडलेलं आहे, तुमच्या मनामधली भीती ते दाखवते.
ईश्वराची भक्ती मनुष्याला निर्भय बनवण्यासाठी असते. या भौतिक जगामध्ये मनुष्य निर्भय बनला पाहिजे यासाठी त्या ईश्वराची भक्ती करायची असते, निर्मोही बनण्यासाठी, निर्भय बनण्यासाठी. पण तुमच्या हृदयाचा थरकाप उडत असेल जर का ह्यांच्या नावाने, तर ज्या लोकांच्या नावाने तुमच्या हृदयाचा थरकाप उडतो त्याच लोकांना तुम्ही पूजलं पाहिजे, त्याच लोकांची पूजा करण्याचे तुम्ही लायकीचे आहात. स्वामी समर्थांच्या, रामदास स्वामींच्या, प्रभू रामचंद्रांच्या, हनुमंतरायांच्या, कुठल्याही देवी देवतांच्या उपासनेची तुमची लायकी नाही, तुमची पात्रता नाही. ती पात्रता तुम्ही आजच सोडून दिलेली आहे. अशा अपात्र हांडग्या हिंदूंसाठी या धर्मामध्ये जागा नाही. हा धर्म इतकाही लवचिक नाही की तुमच्यासारख्या हांडग्यांना तो पचवून घेईल. आज जर का तुम्ही गप्प राहिलात, आज जर का तुम्ही शांत राहिलात, तर उद्या चालून ह्या राजकारणाचा भाग आहे, आपल्याला त्याचं काय करायचं आहे, राजकारणाचा भाग आहे. राजकारणाचा भाग म्हणून तुमच्या घरातल्या आया बहिणी काढून नेऊन वापरून तुमच्या घरात आणून सोडतील, तेव्हाही तुमची हीच वाक्य असतील, हा राजकारणाचा भाग आहे, वापरली तर वापरली, त्यात काय. आणि हे प्रसंग तर आम्ही प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. मला जेव्हा शिवप्रतिष्ठानच्या लोकांनी सांगितलं होतं, जे वारंवार मी तो प्रसंग तुम्हाला सांगत असतो की ज्याच्या बहिणीवर बलात्कार झाला म्लेंछांनी केला, तो म्हणतो की याला राजकीय वळण तुम्ही देऊ नका, याला राजकीय वळण देण्याची आवश्यकता नाही, हिंदू मुस्लिम तुम्ही द्वेष पसरवू नका. इतका समाज आमचा जर का खोल गेलेला असेल, त्या सर्व धर्मसंभवाच्या चिखलात जर का रुजलेला असेल, रुतलेला असेल, तर हा समाज संपलेलाच बरा. आणि संपण्यापूर्वी स्वतःचा जर का व्यक्तिगत उत्कर्ष साधायचा असेल तर तुम्हाला पवार साहेबांपेक्षा मोठा देव मिळणार नाही. कलियुगामध्ये यांच्यापेक्षा मोठा देव पूजनीय व्यक्ती तुमच्यासाठी नाही. निदान त्यांच्या पायाचं तीर्थ बोलवा, सकाळ संध्याकाळ प्राशन करत जा. थोडीशी हिंमत जर का तुमच्यामध्ये जागृत झाली, जे की तुमच्या देवामध्ये तुमच्यात देण्याची क्षमता नाही, कारण की तुम्ही फक्त मागण्यासाठी ओरबाडून घेण्यासाठीच देवाची उपासना करता. धर्माबद्दल प्रेम काळीचंही तुमच्या मनामध्ये राहिलेलं नाही. आणि ज्या लोकांच्या मनामध्ये धर्माबद्दल काळीचंही प्रेम राहिलेलं नाही ते 5 तांदळाच्या थैल्यांसाठी धर्मांतरण करतील, यामध्ये शंका नाही. त्यांच्या मुली कुठल्या तरी अब्दुलच्या KTMच्या मागे जाऊन आणि त्याच्या लुक्सच्या मागे आणि त्याच्या त्या डुकरासारखी केस उभे करून फिरण्याच्या मागे जाऊन त्याच्या मागे जाऊन 35 तुकड्यांमध्ये रेफ्रिजरेटरमध्ये सापडते, यात काही नवल नाही. किंवा सुखाचा संसारसुद्धा करतील, त्याच्यासाठी 5-5 10-10 लेकरंसुद्धा जन्माला घालतील. आणि तुमची आणि तुमच्या पोराबाळांची लायकीच ती राहिलेली आहे हे समजून चला. ही काळ्या दगडावरची रेष आहे. देव बदला तुमचे, कारण की माझ्या देवतांना, माझ्या देवी देवतांना पूजण्याची तुमची लायकी नाही. माझे विचार पटत असतील आणि पटलेच पाहिजेत आणि प्रत्येक घरापर्यंत हे पोहोचलेच पाहिजेत. मला सहकार्य तुमचं असलंच पाहिजे, ते अपेक्षित आहे. कारण की हा विचार हे डिवचणं गरजेचं आहे आज आमच्या हिंदू समाजाला, कारण की हा मुर्दाड समाज झोपलेला आहे, याला देव बदलण्याची आवश्यकता आहे किंवा मग धर्मरक्षणासाठी स्वतः उठण्याची आवश्यकता आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.